आणि कोणत्याही माणसाला जगण्यासाठी जशी ऑक्सिजनची गरज असते तशीच पाण्याची सुद्धा तितकीच नितांत आवश्यकता असते. पण Dombivli च्या MID परिसरामध्ये प्यायला पाणी नाही, वापरायला पाणी नाही म्हणून एक आजोबा उद्विग्न झाले आणि त्यांनी चक्क आत्महत्येचा प्रयत्न केला. प्यायला पाणी नाहीये त्यामुळे जगायचं कसं असा सवाल काशीनाथ सोनवणेंनी केलाय. Dombivli च्या MIDCच्या निवासी भागात अनेक दिवसांपासून नागरिकांना पिण्याचं पाणी उपलब्ध होत नाहीये. त्यामुळे पाण्याच्या त्रासाला कंटाळून 76 वर्षीय आजोबांनी इमारतीवरनं उडी मारण्याचा प्रयत्न केला, पण Anil Shinde नावाच्या तरुणानं त्यांचा जीव वाचवला. नागरिक जर पाण्यासाठी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतायत तर प्रशासन याकडे लक्ष का देत नाही, हाही सवाल आता उपस्थित होतोय.
कोणी ऐकत नाही, पाणी येत नाही आणि आलं तर बारीक बारीक येते. पाणी नाही, बाथरूमला जायला पाणी नाही. आता मी अपंग आहे, कसं जायचं कसं यायचं, पाणी येत नाही. हां, प्यायलासुद्धा पाणी नसते. आलं तर दोन हांडे भरतात. आंघोळ दोन दोन दिवस आम्ही आंघोळ करत नाही.
तर प्यायला पाणी नाही, वापरायला पाणी नाही, जगायचं कसं हा सवाल Dombivli मधल्या आजोबांनी उपस्थित केलेला आहे.